तर मित्रांनो, आता आपण प्रवेश करतोय या किल्ल्याच्या तटबंदीमध्ये असणाऱ्या भुयारी मार्गामध्ये आणि खरंच खूप असा निमुळता असा हा मार्ग आहे. तर नमस्कार मंडळी, KOKANI MANUS ANI BARACH KAHIच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली एक सिरीज चालू आहे ज्याचं नाव आहे तटबंदी महाराष्ट्राच्या. तर म्हणजे आपण उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत जे समुद्राकडील किल्ले आहेत ते आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. तर या सिरीजमधले आपण दोन किल्ले, डहाणूचा किल्ला आणि तारापूरचा किल्ला आपण बघितला आहे आणि या सिरीजमधला पुढचा किल्ला बघण्यासाठी आपण आलो आहोत शिरगाव. तर हा पाठी बघू शकता SHIRGAON KILLA आहे आणि त्याच्या आपण मुख्य प्रवेशद्वारासोबत आलोय. आणि प्रवेशद्वाराच्या समोरच आता पुरातत्व विभागाने इथे एक छान असा किल्ल्याचा नकाशा लावलाय. तर इथे तुम्ही नकाशामध्ये बघू शकता की ह्याला चौकोनी स्वरूपातला किल्ला आहे. चार बुरुज आहेत, दोन कॉर्नरला आहेत ते सर्कल आहेत आणि तो एक अष्टकोनी आहे आणि एक त्रिकोणी बुरुज आहे. तर यातला जो हे जे त्रिकोणी बुरुज आहे हा PORTUGUESE शिल्पकलेचा उदाहरण आहे आणि हे जे तीन बाकीचे बुरुज आहेत ते आपल्या मराठा वास्तुकलेचे एक उदाहरण आहेत. तर आपण आता आतमध्ये बघणार आहोत या किल्ल्याची माहिती आणि हा किल्ला कसा आहे ते. चला तर मग बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलो या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आणि ह्या समोर जो तुम्हाला जी कमान दिसते वरती ती आहे म्हणजे PORTUGUESE वास्तुकलेचे एक चांगलंसं उदाहरण आहे. जो मध्ये जो दगड दिसतोय तो कीस्टोन दगड आहे. कीस्टोन म्हणजे त्या दगडावरती ती पूर्ण कमान आहे ही राहिलेली असते आणि PORTUGUESE वास्तुकलेचे एक चांगलंसं उदाहरण आहे. आणि मोस्टली त्यांच्या ज्या किल्ल्यांवरती आपल्याला हा कीस्टोन दगड पाहायला भेटतो. आणि पुरातत्व विभागाने छान असा दरवाजा तिकडे लावण्यात आला आता आणि हा किल्ल्याचा समोरचा परिसर आहे.
तर आता मित्रांनो आपण आलो आहोत शिरगाव किल्ल्याच्या आतमध्ये. तर हा पाठी जो दिसतोय हा आहे पूर्ण SHIRGAON KILLA आणि हा चौकोनी स्वरूपातला आहे. आणि ह्याच्या ज्या तटबंद आहेत ना त्या जशा आपण तारापूरच्या किल्ल्याला बघितलेलं एकदम उंच उंच तटबंद होता, जवळजवळ 9 मीटरपर्यंत या किल्ल्याची तटबंदी आहे. का तर हा जो किल्ला आहे हा भुईकोट प्रकारामध्ये येतो. म्हणजे जे आपले डोंगरावचे गड किल्ले असतात त्यांना कसं म्हणजे उंचावरती असतं म्हणून त्यांना आधीपासून प्रोटेक्शन असतं, परंतु ह्यांचं रक्षण कसं करायचं म्हणून ह्याची जे किल्ल्याच्या भिंती असतात त्या एकदम उंच बांधल्या जातात. तर या किल्ल्याच्या भिंतीसुद्धा 9 मीटर उंच आहेत. तर या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोललं गेलं तर हा जो किल्ला आहे हा देवगिरीच्या यादवांनी 1225 मध्ये बांधला प्रथमतः आणि 1432 मध्ये हा जो किल्ला आहे तो जे गुजरातचे सुलतान होते त्यांच्याकडे होता असा उल्लेख आपल्याला आढळतो. आणि गुजरातच्या सुलतानानंतर बहमनी सुलतानांचे राज्य आले. त्यानंतर हा किल्ला त्यांच्यामध्ये जेव्हा बहमनी सुलतानांचा अंत झाला त्यानंतर हा जो किल्ला आहे हा अहमदनगरच्या सुलतानाकडे होता. आणि त्यांच्यानंतर 1520 ते 1533 या काळामध्ये आहे ना पोर्तुगीजांनी म्हणजे वसईचा किल्ला आणि त्याच्या आजूबाजूचे जे छोटे छोटे किल्ले आहेत ते काबीज केले आणि त्यामध्ये हा जो किल्ला आहे तो पोर्तुगीजांनी काबीज केला. आणि 1737 मध्ये मराठ्यांनी पहिल्यांदा हा जो किल्ला आहे जिंकण्यासाठी इथे आक्रमण केले, परंतु तो मराठ्यांचा डाव पहिला फेल गेला. आणि त्यानंतर परत 1739मध्ये मराठ्यांनी यावरती पुन्हा आक्रमण केले, परंतु त्यावेळेस हा जो किल्ला आहे तो मराठ्यांना यावरती विजय मिळवला मराठ्यांनी आणि हा किल्ला आपल्या आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. आणि पुढे तर मित्रांनो, आता मी उभा आहे या किल्ल्याच्या पश्चिमेकडील एका त्रिकोणी बुरुजावरती आणि इथे बघू शकता तोफांसाठी इथे चौकोनी दिसते, ते तोफांसाठी आहेत. आणि इथे समुद्र या ती समोर सुरूची वन आहेत त्याच्या पुढे आहे आणि इथे छान असं क्रिकेटचं ग्राउंड आहे खाली खेळण्यासाठी. आणि इथे खाली बघू शकता तुम्ही किल्ल्याचं डागडुजीकरण चाललंय. तर मित्रांनो, आपण जिथे उभं होतो बुरुजावरती त्याच्याच मागे तटबंदीच्या वरती इथे एक छान अशी खोली आहे, त्याचं रिनोव्हेशनचं काम इथे चालू आहे. आणि वरती बघू शकता प्रॉपर सागाचं लाकूड वापरून इथे जसं पूर्वी काळी छत होतं तसं इथे छत बसवलं जातं. आणि हे भिंती दिसतात ना तुम्हाला, या सुद्धा मोडकळीस आलेल्या, त्या आता डागडुजी करून एकदम प्रॉपर त्याला चौकोनी वाड्यासारखा त्याला स्वरूप देण्यात आलंय. तर मित्रांनो, तटबंदीवरती चालता चालता इथे बंदुकींचा मारा करण्यासाठी ती एक जागा बनवली, त्याला जंग्या बोलतो आपण, त्या इथे बनवलेल्या आपल्याला दिसत आहेत. आणि जसं तारापूर किल्ल्यावरती आपण बघितलेलं तशा त्या स्वरूपाचे इथे बनवण्यात आले आहेत. आणि पुरातत्व विभागाचं खरं तर खूप खूप आभार मानले पाहिजेत, कारण या किल्ल्याचं एकदम युद्धस्तरावरती त्यांनी डागडुजीकरण हे हाती घेतलंय. आणि जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला ते इथे काम दिसेलच. तर मित्रांनो, आता मी आलो या किल्ल्याच्या पश्चिमेकडील एका गोलाकार बुरुजावरती आणि इथे बघा भुयारी मार्ग लिहिलेला आहे खाली, तो आपण पाहणार आहोत नंतर. तर हा एक एकदम सुस्थितीमध्ये असलेला बुरुज आपण बोलू शकतो. इथे वरती वासे टाकून छत असेल त्या काळी, तुम्ही तिथे निशाण बघू शकता आधीचे. आणि इथे जे तुम्हाला हे छिद्र दिसतात, म्हणजे एका छिद्रातून आपल्याला 3 ठिकाणी मारा करू येऊ शकतो, तर ते बंदुकांसाठी आहेत आणि हे तोफेसाठी, इथून आपण नजरही ठेवू शकतो समोर. तर मित्रांनो, 1737 मध्ये चिमाजी अप्पांनी वसईची मोहीम चालू केली, त्यामध्ये शिरगाव किल्ल्याला स्वराज्यात सामील करून घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. तर हा किल्ला सामील करून घेण्यासाठी शंकराजी केशव फडके यांनी अर्नाळ्यावरून 1000 लोकांची जी फौज होती ती या किल्ल्याकडे पाठवली. ती पण कशाच्या आधारे पाठवली, तर आपले जे मराठ्यांचे गुप्तहेर होते त्यांनी एक अहवाल केलेला की हा जो शिरगाव किल्ला आहे त्यामध्ये अहवालामध्ये लिहिलं गेलेलं की शिरगाव किल्ल्यावरती 100 जणांची फौज आहे, 2 टोळ्या करून जर यावरती आपण घुसलो तर आपल्याला आरामात हा किल्ला आहे तो सर करता येईल आणि या किल्ल्यामध्ये पाण्याची सोय नाही, पाण्याची सोय ही बाहेर आहे, असा अहवाल त्यांच्याकडे होता. त्यानुसार त्यांनी 1000 जणांची फौज इथे पाठवली, परंतु त्या हजार जणांच्या फौजेंचा जे आतमध्ये जे इंग्रज सैनिक होते त्यापुढे काही लिलाव लागला नाही. त्याचे कारण असे होते, कारण जे इंग्रज होते त्यांच्याकडे जे सर्व काही बंदुका होत्या, तोफा होत्या, त्या ॲडव्हान्स होत्या आणि आपले जे मराठ्यांकडे तेवढ्या ॲडव्हान्स नव्हत्या. तर त्यामुळे ती जी मोहीम आहे ती सफल करता आली नाही मराठ्यांना. आणि जे 1737ला जो पहिला प्रयत्न झाला की हा किल्ला सर करण्याचा, तो मराठ्यांचा फेल गेला. आणि हा फेल का गेला तर त्याचं एक त्यांनी कारण म्हणजे एक पत्र लिहिलं. तर त्या पत्रात असं लिहिलेलं की फक्त 3-3 12 बंदुकांच्या देण्यात आल्या होत्या, तोफाही तेवढ्या नव्हत्या आणि इथे काही फक्त तलवार आणि भाल्यांनी हा किल्ला सर करता येणार नाही असा मराठ्यांनी अहवालात लिहिलेलं.
तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत मी मगाशी दाखवलेल्या भुयारी मार्गाच्या आतमध्ये. खरं तर या तटबंदीमध्ये असलेल्या खोल्या आहेत आणि या दुमजली आहेत. म्हणजे आता मी ही खाली आलो ज्या खोलीमध्ये, ती दुसऱ्या मजल्यावरती आहे. ह्याच्या खाली अजून एक खोली आहे आणि त्याच्या खाली ग्राउंड फ्लोअर आहे. तर इथे बघा, इथे रस्ता ना बंद करून ठेवलाय, कारण ना इथं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर या खोलीचे आहे ना, म्हणजे ह्याच्या आधी आपण तटबंदीच्या खालून वरपर्यंत येऊ शकत होतो, परंतु आता रिनोव्हेशनच्या कामामुळे हे जे काम चाललंय त्यामुळे जो रस्ता आहे तो खालून बंद केलाय. त्यामुळे आता आपण या खोलीतून खाली जाऊ शकत नाही. इथे बघू शकता तिकडे पूर्ण मोडकळीस आलंय आणि जायला थोडंसं रिस्की होतं म्हणून मीही गेलो नाही. तर आता आपण या किल्ल्याच्या पश्चिमेकडील तटबंदीवरून चालत चाललोय समोरच्या अष्टकोनी बुरुजावरती. आणि पुरातत्व विभागाचे खरंच खूप आभार मानले पाहिजे, कारण ज्या युद्ध स्तरावरती या किल्ल्याच्या डागडुजीचं काम चालू आहे ते पाहता हा किल्ला पुन्हा नव्याने उभा राहणार आहे आणि खरंच पर्यटकांना बघण्यासाठी आणि आपला इतिहास जाणून घेण्यासाठी खूप मदत होणार आहे याची. आणि जो समोर दिसतोय तो आहे अष्टकोनी बुरुज. आता आपण आतमध्ये आलो या अष्टकोनी बुरुजाच्या आणि ना इकडे वरती बघा एक माडी बांधलेली आहे टेहाळणीसाठी आणि त्यावरती फलक सुद्धा लिहिलेला आहे. आणि इथून बघू शकता वरती जाण्यासाठी रस्ता आहे. आणि असे या माडीला आहेत ना दोन फ्लोअर आहेत. म्हणजे आता हा बुरुजाच्या जो तळमजला आहे तिकडनं आता आपण आता पहिल्या मजल्यावर आलोय आणि इथे कमानीसारखे आकार आहेत टेहाळणीसाठी. आणि इकडनं तुम्ही बघाल तर पूर्ण किल्ला दिसतोय आपल्याला आतमधला, त्याचं स्वरूप कसं आहे ते. आणि इथे पाटी दिसते ते शिरगाव गाव आहे. आणि समोर बघू शकता तिकडे आपला मेन दरवाजा आहे. म्हणजे जर तिकडे जर शत्रू आला तर त्याला या ज्या बुरुजावरील जे सैनिक असतील ते त्याला मारू शकतात, अशा तऱ्हेने तो बुरुज बांधलेला आहे. आणि आता आपण या बुरुजाच्या एकदम टॉप फ्लोअरला आलोय. आणि मला तरी वाटतं हे जे आता बांधकाम आहे ते फार जुनं नसावं, कारण ते सिमेंटचं प्लॅस्टर दिसतंय, ते हल्लीच केलं असावं. आणि हा असा पूर्ण असा SHIRGAON KILLA आहे आणि समोर एक अजून एक टेहाळणी बुरुज आहे.
तर पहिला डाव फसल्यानंतर मराठ्यांनी दुसऱ्यांदा डिसेंबर 1737 मध्ये या किल्ल्यावरती पुन्हा आक्रमण केले. तर यावेळेस आपले जे गुप्तहेर खातं होतं त्यांनी या किल्ल्याचा सखोल अभ्यास केला. त्यांच्या तोडीसतोड तोफा आपल्याला हव्या आहेत म्हणून जे शंकराजी फडके होते त्यांनी जवळच्याच तांदूळवाडी किल्ला आणि मनोर किल्ला या किल्ल्यावरून 2 तोफा मागवल्या. तसेच अर्नाळा किल्ल्यावरूनही 2 तोफा इथे मागवल्या आणि अशा 4 तोफांसकट मराठ्यांनी या किल्ल्याला वेढा दिला डिसेंबर 2037 मध्ये. आणि या किल्ल्यावरती वेढा देऊन याची पूर्ण शिबंदी बाहेरची होती ती बंद करून टाकली. पाण्यासाठीही इकडचे जे सैनिक होते त्यांना म्हणजे खूप त्रास सहन करावा लागला होता. तर एक असा उल्लेख आढळतो की डिसेंबरमध्येच जेव्हा हा वेढा होता तेव्हा आणलेल्या 4 तोफांपैकी एक तोफ होती ती वेढ्यामध्येच फुटली आणि त्यामध्ये 4 मराठा सैनिक हे ठार झाले. तर 25 डिसेंबर 1737 पर्यंत मराठ्यांचं दैव हे बलवत्तर होतं. परंतु त्यानंतर इंग्रजांचा field marshal of the field असा खिताब असणारा व पथरू डॅमिल हा सेनापती हा केळवे माहीमकडून इथे आला. केळवे माहीमला सुद्धा मराठ्यांनी वेढा घातलेला, परंतु तो वेढा त्या मार्शल ऑफ the फील्डने उद्ध्वस्त केला आणि असं करून तो या शिरगाव किल्ल्याकडे आला आणि इकडचे जो वेढा होता मराठ्यांचा या वेढ्याला त्याने म्हणजे उद्ध्वस्त करून टाकलं आणि हा मराठ्यांचा दुसरा होता जो प्रयत्न तो फसला. यानंतर 2 वर्ष मराठ्यांनी या किल्ल्याकडे काही लक्ष दिलं नाही, परंतु पुढे 1739 मध्ये हा किल्ला मराठ्यांनी काबीज केला आणि तीच आपण यशोगाथा पुढे आपण पाहणार आहोत.
त्यानंतर एक वर्ष मराठ्यांनी इथे काही लक्ष दिलं नाही. नंतर चिमाजी अप्पांनी परत चालवलेल्या मोहिमेत त्यांनी आधी माहीम सर केला आणि माहीम नंतर 1739ला जानेवारीमध्ये मराठ्यांनी हा किल्ला सर केला आणि स्वराज्यामध्ये सामील केला. तिथून ते इंग्रजांचं राज्य येईपर्यंत हा किल्ला मराठ्यांकडेच होता. आणि आता इथे हा जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरती आहे ना, हे इथे छप्पर टाकायचं काम चालू आहे आणि प्युअर सागाचं लाकूड वापरून हे छप्पर टाकतायत आणि जे या भिंती तुटलेल्या आहेत त्या त्यांची पुनर्बांधणी चालू आहे. आणि इकडनं बघा इथे एक शिडी वर जाते आणि आपण थेट येतो टेहाळणी बुरुजावरती. तर हा जो टेहाळणी बुरुज आहे तो बरोबर जो दरवाजा आहे त्याच्या डाव्या बाजूला आहे. तर आता आपण किल्ल्याला पूर्ण परिक्रमा मारून आता शेवटचा आपल्या राहिलेल्या गोलाकार बुरुजावरती आलोय आणि इथे सुद्धा तुम्हाला फलक दिसत असतील प्रत्येक माहितीचे.
तर मित्रांनो, आता आपण आलो या किल्ल्याच्या एका कोपऱ्यातील गोलाकार बुरुजावरती आणि ना प्रत्येक जर तुम्ही आता इथे याल तर पुरातत्व विभागाने खूप खरंच चांगलं काम केलेलं आहे आणि इथे स्वराज्य प्रतिष्ठान शिरगाव यांनी ना इथे प्रत्येक ठिकाणी माहितीचे फलक लावलेले आहेत. ते खरंच खूप जर नवीन कोण एखादा येत असेल तर त्याच्या माहितीसाठी हे खरंच खूप चांगलं आहे. आणि इथे बघू शकता तर हे जे तुम्हाला मध्ये मध्ये जागा दिसत आहेत ते आहेत जे तोफा आहेत, त्या तोफा ठेवून मारा करण्यासाठी. तर त्या काळची एक तोफ इथे इतिहासाची साक्ष देत इथे उभी केलेली आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत ना चाकं वगैरे, जी ही नवीन आहेत, आता लावलेली आहेत. आणि ही तोफ आधी अशीच खाली होती आणि जो तोंडसुद्धा आतल्या बाजूला वळवलेलं होतं, परंतु आता ती बरोबर दिशेला ठेवली आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत बुरुजामध्ये, हे आपल्या बंदुकांचा मारा करण्यासाठी ठेवलेले होल आहेत. आणि मित्रांनो, आता आपण आलोय किल्ल्याच्या तटबंदीवरनं खाली आणि याच्या डाव्या बाजूला ना धान्याचे कोठार आहेत, ते आपल्याला बघता आले नाहीत कारण ना या किल्ल्याचं बांधकाम चालू आहे आणि ना खरं तर हा किल्ला बंदच होता बांधकामामुळे, परंतु आम्ही रिक्वेस्ट केली, एवढ्या लांबून आलेलो म्हणून ते आतले दादा होते, त्यांनी किल्ला खोलला आणि आम्हाला आतमध्ये जाऊन दिलं. आणि आता म्हणजे त्यांनी आम्हाला थोडा वेळ दिलेला, तो झालाय म्हणून आता आम्हाला बाहेर जायला लागतंय. परंतु तिकडे खाली धान्याचे कोठार आहेत आणि तिकडे नावसुद्धा लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, असा होता तटबंदी महाराष्ट्राच्या या सिरीजमधला आपला तिसरा किल्ला, शिरगावचा किल्ला. आणि इथे कसं यायचं हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, म्हणजे जेणेकरून तुम्ही जर इथे भेट देत असाल तर ते तुम्हाला सोपं पडेल. आणि किल्ला फिरताना खरंच खूप थकवा जाणवला कारण ऊन खूप होतं. आणि आता बघा सूर्य छान असा मावळतोय, ते बघण्यासाठी मी आता आलोय वडराई बीचला. आणि आता आपण पुढच्या भागात पाहणार आहोत माहीमचा किल्ला आणि केळव्याचा किल्ला. यापासून अगदी हाकेच्या अंतरावर ते दोन्ही किल्ले आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.